अतिवृष्टी आणि पुरामुळे साठ लाख हेक्टरवरील शेतीचं नुकसान झाल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मदत केली जाईल असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं तर अतिवृष्टीमुळे राज्यात खरीप हंगामातील तब्बल चाळीस टक्के पिकांचं नुकसान झाल्याची माहिती मंत्रिमंडळ बैठकीत देण्यात आली आहे राज्यात ओला दुष्काळ कुठेही नाहीये आजपर्यंत ओला दुष्काळ जाहीर झालेला नाही मात्र दुष्काळातील सर्व सवलती लागू करणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली केंद्र सरकारनं मदतीची तयारी दाखवली मात्र संपूर्ण माहिती आल्यावरच केंद्राकडे मदतीचा प्रस्ताव पाठवणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय तर केंद्राच्या मदतीची वाट न बघता राज्य सरकारनं मदत सुरू केल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली आहे तर कॅबिनेट बैठकीत याबाबत चर्चा झाल्याचंही त्यांनी म्हटलंय ओला दुष्काळाच्या मागणीबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुढाकार घेतलाय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मुख्यमंत्र्यांकडून ओला दुष्काळाच्या मागणीच्या अनुषंगानं भूमिका मांडण्यात आली आपण दुष्काळाच्या सर्व सवलती लागू करू आणि तसा निर्णय जाहीर करू अशी भूमिकाही त्यांनी मांडली त्याला संपूर्ण मंत्रिमंडळानं पाठिंबा दिलाय मंत्रिमंडळाने हाही निर्णय घेतलेला आहे सातत्याने ओला दुष्काळाची मागणी होत असते पण मॅन्युअलमध्ये ओला दुष्काळ कुठेही नाही आजपर्यंत कधी ओला दुष्काळ जाहीर झालेला नाही तथापि आम्ही हा निर्णय घेतला की ज्यावेळी दुष्काळ पडतो त्यावेळी ज्या ज्या उपाययोजना आणि सवलती आपण देतो त्या सगळ्या सवलती आता यालाही म्हणजे दुष्काळ तर त्याला टंचाई म्हणतो आपण तशाच प्रकारची दुष्काळी टंचाई पडली आहे असं समजून त्या सगळ्या सवलती याही वेळी लागू करण्याचा निर्णय हा राज्याच्या मंत्रिमंडळाने घेतलेला आहे की दिल्लीने पूर्ण मदत करायचा निर्णय केलेला आहे पण त्याकरता आपल्याला आपला जो काही प्रस्ताव आहे तो पाठवावा लागतो आणि आपला प्रस्ताव पाठवण्याकरता जोपर्यंत आपला डेटा सगळा कंपाईल होत नाही तोपर्यंत आपला प्रस्ताव पाठवला जाऊ शकत नाही मात्र दिल्लीच्या मदतीची वाट न पाहता आपण मदत सुरू केलेली आहे पुढेही ती करणार आहोत दिल्लीतनं तो पैसा आपल्याला रिएम्बर्समेंटमध्ये